माझ्या आईने माझं लग्न एका गरीब मुलीशी लावून दिलं. मला तिच्याशी अजिबात लग्न करायचं नव्हतं. ती गरीब असल्यामुळं मला ती अजिबात आवडत नव्हती आणि म्हणूनच तिच्यापासून सुटका मिळवण्यासाठी मी तिच्या डोक्यावर एक जाड काठी मारली आणि ती जाग्यावरच मेली. मी तिला स्टोअर रूममध्ये ठेवलं. थोड्या वेळातच मला एक निनावी कॉल आला. त्यात मला असं सांगण्यात आलं की माझ्या पत्नीच्या नावाने 5 करोडची लॉटरी लागली आहे. लॉटरीचा कोड टाकून पैसे घेऊन जा. माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं की कोड माझ्या बायकोच्या गळ्यात एक लॉकेट आहे, त्यात आहे. मी जसा ते लॉकेट आणण्यासाठी स्टोअररूममध्ये गेलो तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण माझी बायको तर. माझ्या आईनं माझं लग्न तिच्या मर्जीनं केलं होतं. मला इतक्यात अजिबात लग्न करायचं नव्हतं. तिनं माझं जबरदस्तीने लग्न लावून दिलं. आईचं म्हणणं होतं की मी त्या मुलीसोबत खूप आनंदी राहीन. त्याचं झालं असं होतं की मी लहानपणापासूनच आम्ही खूप गरिबीमध्ये दिवस काढले होते. माझे वडील सकाळपासून रात्रीपर्यंत आणि कधीकधी रात्रीही मजुरीचं काम करायचं. त्यातून मिळणाऱ्या मिळकतीतून कसे तरी आम्ही 5 भावंडे मिळेल ती भाकर तुकडा खायचो. मजुरीच्या मिळणाऱ्या पैशातून आम्हा भावंडाचं संगोपन कठीण होतं. माझी आई पूर्ण प्रयत्न करत होती की तीसुद्धा काहीतरी करेल. मी माझं बालपण असंच गरिबीमध्ये घालवलं होतं आणि आता आम्ही मोठे झालो होतो. मला या गरिबीचा तिटकारा वाटत होता. चांगलं खाणं आणि चांगल्या कपड्यांसाठी आम्ही तरसलो होतो. कोणाला चांगलं काही खाताना पाहिलं की मलाही वाटायचं आपल्याला पण चांगलं खायला मिळावं, पण असं कधीच झालं नाही. मला हे गरिबाचं जगणं खूप लाजिरवाणं वाटत होतं, जिथे प्रत्येक गोष्टीसाठी तडपावं लागलं. मी माझ्या मनाशी ठरवलं होतं की मी एखाद्या श्रीमंत मुलीशी लग्न करणार म्हणून. मी दिसायला देखणा होतो, पण माझा खिसा रिकामा होता आणि कोणता कामधंदाही माझ्या हातात नव्हता. मी माझ्या आईला सांगितलं की आई, माझं लग्न एखाद्या श्रीमंत मुलाशी लावून दे. भले ती मुलगी आंधळी, लंगडी, मुकी, कुरूप असो, मला याने काही फरक पडणार नाही. मला फक्त श्रीमंत बापाची मुलगी हवी आहे. मला फक्त पैसा हवा आहे. माझं हे बोलणं ऐकून माझी आई खूप हैराण झाली आणि ती मला ओरडू लागली की साहिल, इतका लोभी होऊ नकोस. लोभाचे परिणाम वाईट असतात. जर तू चांगल्या साध्या आणि गरीब मुलीशी लग्न केलं तर तुझं जीवन आनंदमयी होईल आणि ते शांततेने जाईल. नाहीतर तू आयुष्यभर आपल्या श्रीमंत सासऱ्यांचे तळवे चाटत राहशील. तू गरिबाचा मुलगा आहेस, गरीबच राहा. आणि जर तुला पैसे कमवण्याची एवढीच इच्छा असेल तर स्वतःच्या स्वतः कमव, स्वतः काहीतरी कर, अभ्यास कर, शिक, पुढे जा, सक्षम व्हा. असेच निरुपयोगी राहिलास आणि असली मानसिकता ठेवलीस तर फक्त एक पागल माणूस आपल्या मुलीचे लग्न तुझ्याशी करेल.
हे अगदी खरं होतं, पण मी मागे हटणार नव्हतो. मी ठरवलं होतं की माझं आयुष्य बदलू शकेल अशा मुलीशी मी लग्न करेन. माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी रात्रंदिवस स्वतःवर मेहनत केली. आणि आजकालच्या मुली दिसण्यावर जातात, तो काय करतो हे पाहत नाहीत. सुंदर चेहरा असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. माझा चेहरा चांगला होता. मला फक्त स्वतःला थोडं तयार करायचं होतं. मग 2-4 दिवस भाड्यानं घेतलेले कपडे आणि सूट घालून मी अजून छान दिसू लागलो. जणू मी श्रीमंत बापाचा एकुलता एक मुलगा आहे. दररोज कपडे घालणं आणि नायक होऊन कॉलेजच्या गेटबाहेर उभं राहायचो. हे सर्व करून खूप दिवस झाले, पण माझं काम होत नव्हतं. इतकंच नाही तर ज्याच्याकडून कपडे भाड्याने घेतले होते त्याचे कर्जही वाढले होते. मी माझ्या आईला पैसे मागितले तेव्हा तिने स्पष्ट नकार दिला. माझ्या वडिलांकडून कोणतीही आशा नव्हती. शेवटी मी स्वतः काही लहान सहान काम करू लागलो, कारण मुलगी मिळो वा न मिळो हा नंतरचा विषय होता. पण जर त्याने कपड्याचं भाडं दिलं नसतं तर त्या माणसाने मला खूप त्रास दिला असता. त्यामुळे कर्ज फेडण्यासाठी छोटीशी नोकरी का होईना, रोज काही ना काही पैसे मिळवण्यासाठी मी काम करू लागलो. ती कमाई मी स्वतःवर खर्च करायचो. मी स्वतःला शक्य तितकं श्रीमंत दाखवण्याचा प्रयत्न करायचो. मला वाटायचं की कधीतरी एखादी श्रीमंत मुलगी माझ्या जाळ्यात येईल. हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न होतं. आता हे देखील माझं ध्येय बनलं होतं. दुसरीकडे माझ्या आईने पाहिलं की मी काही काम करू लागलो आहे, मी काहीतरी कमावू लागलो आहे. मी घराला हातभार लावत नाही हे ठीक आहे, पण किमान माझ्या कमाईने माझ्या गरजा पूर्ण करत आहे. म्हणून माझ्या आईला वाटलं की कदाचित माझ्या आईच्या सल्ल्याचा माझ्यावर प्रभाव पडला असेल आणि मला वास्तव समजलं असेल. मला अजिबात कल्पना नव्हती की माझी आई माझ्या लग्नासाठी मुलगी शोधत आहे. मला त्या दिवशी कळलं जेव्हा कामावर जाण्यापूर्वी माझ्या आईनं मला सांगितलं की आज कामावर जाऊ नकोस, मुलीचं कुटुंब आज तुला भेटायला येत आहे. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. जर मुलीचं कुटुंब आमच्या घरी येत असेल तर याचा स्पष्ट अर्थ आहे की माझी आई मुलगी पाहून आली होती. आई, तू कधीपासून मुली पाहत आहेस? मी आईला प्रश्न विचारला. तेव्हा आई हसली आणि म्हणाली की मी गेल्या 1 महिन्यापासून नाती बघते आणि जवळपास 8-10 घरं पाहिली आहेत, पण या सर्वांमध्ये मला ही मुलगी आणि तिचं कुटुंब खूप आवडलं, म्हणून मी तिला आपल्या घरी बोलावलं. आईला विचारलं, हे लोक श्रीमंत आहेत का? माझं म्हणणं ऐकून माझी आई माझ्याकडेच बघू लागली आणि मी तिला काही समजवण्याआधीच दारावर टकटक झाली. ते मुलीकडचेच लोक होते. तेव्हा आम्ही गप्प झालो. बघण्याचा कार्यक्रम झाला. ते लोक परत गेले तेव्हा या नात्याला हो म्हणाले. त्यांना मी आणि माझा परिवार आवडला. आईला खूप आनंद झाला, पण मुलगी श्रीमंत कुटुंबातली असती तरच मला आनंद झाला असता आणि तिच्याशी लग्न करून माझं आयुष्य बदललं असतं.
त्यावेळी मी लोभाने इतका आंधळा झाला होतो की मला काहीच दिसत नव्हतं. मला त्यावेळी माणुसकी आणि मूल्यांबद्दल काहीही दिसत नव्हतं. परंतु माझी आई लोभाने आंधळी झाली नव्हती. तिने पैशांपेक्षा मूल्ये आणि माणुसकीला अधिक महत्त्व दिलं. मुलीचं कुटुंब अतिशय आदरणीय आणि सुसंस्कृत होतं आणि मुलगी ही साधी आणि सुसंस्कृत होती. त्यामुळेच मी वारंवार विनंती करूनही माझी आई राजी झाली नाही आणि माझ्या एंगेजमेंटसोबतच त्यांनी माझ्या लग्नाची तारीख पण निश्चित केली. इच्छा असूनही मी काही करू शकत नव्हतो. मला या लग्नातून सुटका हवी होती. मला हे नातं कोणत्याही किमतीत संपवायचं होतं. पण माझी इच्छा नसूनही माझ्या लग्नाची तारीख 2 महिन्यांनी ठेवली गेली होती. या 2 महिन्यात मी या गरीब घराशी माझं नातं पूर्ण तोडण्याचा प्रयत्न केला, पण माझी इच्छा असूनही ते नातं तुटलं नाही. आणि शेवटी माझ्या आईला खूप आनंद झाला, कारण लग्नाचा दिवस होता तो आणि ती आनंदी का नसेल. शेवटी तिच्याच मर्जीने हे लग्न होणार होतं. तिने निवड केलेल्या मुलीसोबत माझे लग्न होणार होतं. लग्नाच्या दिवसापर्यंत माझा चेहरा लटकत होता. येणाऱ्या मुलीबद्दल मला तिरस्कार वाटत होता आणि माझा तिरस्कार इतका होता की अनेक फेऱ्या मारूनही मी या गरीब मुलीची सुटका कशी करावी हाच विचार करत होतो. विचार करत असतानाच माझ्या मनात एक राक्षसी विचार आला आणि हा विचार येताच माझ्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य उमटलं. आता हे काम पूर्ण करायचं बाकी होतं. मी त्या गरीब मुलीशी लग्न केलं होतं, पण माझी योजना यशस्वी होताच ती मुलगी माझ्या आयुष्यातून निघून गेली असती आणि मी माझ्या आवडीच्या आणि मर्जीतील कोणत्याही श्रीमंत मुलीशी लग्न केलं असतं. आणि प्लॅन तयार केल्यावर मी एकदम निवांत होतो. पण आता मी रात्रीची वाट पाहत होतो. मी आतुरतेने वाट पाहू लागलो की लग्नाचे सर्व विधी कधी पूर्ण होतील आणि सर्वजण आपापल्या खोलीत वधूला सोडून आपापल्या घरी कधी जातील, तिला कधी माझ्या खोलीत पाठवतील. जेव्हा सर्वजण आपापल्या खोलीत गेले आणि वधूला माझ्या खोलीत बसवायला लावलं, आता मला माझा प्लॅन अंमलात आणायचा होता. पण मला भीतीही वाटत होती. साहजिकच मी जी योजना आखली होती ती खूप धोकादायक होती. जर कोणी ती ऐकली असती तर थरथर कापले असते. मला हे प्रकरण लवकरात लवकर संपवायचं होतं. पण मी तितकाच घाबरलो होतो आणि माझ्या भीतीवर मात करून खोलीत आलो आणि माझी नवविवाहित वधू पलंगावर बसलेली दिसली. माझी नवविवाहित वधू माझी वाट पाहत बसलेली दिसली. पण माझी इच्छा नसतानाही माझे हृदय जोरात धडधडायला लागलं. वधू खूप सुंदर होती. वधूच्या सौंदर्याने मी काही काळ मादक झालो. मी काही काळासाठी माझा प्लॅन थांबवला. एवढी सुंदर मुलगी समोर बसल्यावर कोणता क्रूर नवरा ही संधी गमावू इच्छितो, ती देखील जेव्हा ती मुलगी स्वतःची पत्नी असते आणि त्याचा तिच्यावर पूर्ण अधिकार असतो. त्यावेळी मी माझे सर्व प्लॅन विसरले आणि मला फक्त माझ्यासमोर बसलेली सुंदर रेश्मा आठवली. मी तिच्या सौंदर्याने वेडा झालो. त्यावेळी माझ्या मनातून सर्व वाईट विचार निघून गेले होते. मी रेश्माच्या सुंदर हाताचे चुंबन घेतले आणि तिच्या बोट्यात सोन्याची अंगठी घातली.
लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात मी आणि रेश्मा खूप आनंदी होतो. लग्नाच्या आनंदात माझी पत्नी माझ्यापेक्षा खूप आनंदी होती आणि लग्नाच्या आणि एवढी सुंदर बायको मिळाल्याच्या आनंदात मी हे विसरून गेलो होतो की माझ्या बायकोपासून सुटका करून घेण्यासाठी मी एक प्लॅन बनवला होता. एक महिना उलटून गेला होता आणि त्या दिवशी रेश्माने मला आनंदाने तिच्या आईवडिलांच्या घरी जाण्यासाठी विचारलं. मीही तिला परवानगी दिली. मग ती म्हणाली की माझ्याकडे तुझ्यासाठी एक मोठं सरप्राईज आहे. मी म्हणालो की काय सरप्राईज आहे? पण ती यावर ठाम राहिली की मी ते उद्या सांगेन. मीही जास्त आग्रह न करता तिला तिच्या आईच्या घरी पाठवलं. मी तिला आईच्या घरी या अटीवर सोडलं की मी तिला संध्याकाळी परत घेऊन जाईन. तेव्हा मला माझ्या बायकोपासून मुक्ती मिळवून एका श्रीमंत मुलीशी लग्न करायचं आहे हे मला पुन्हा आठवलं. शेवटी मला वाटलं की मी माझा प्लॅन यशस्वी करेन आणि मला ते आज रात्रीच पूर्ण करायचं होतं. त्यावेळी मी पूर्णपणे विसरलो होतो की माझी पत्नी रेश्मा माझ्यावर किती प्रेम करते. खरं तर ती माझी पत्नी असल्याने ती माझ्यासाठी भाग्यवान ठरली होती. माझ्या आयुष्यात फक्त आनंद घेऊन आली होती. ती माझ्या आयुष्यात आली. माझ्या आयुष्यात फक्त आनंद होता. मलाही काम करावंसं वाटत होतं, पण त्यावेळी माझ्या मनाला एकच भूत सतावत होतं आणि ते म्हणजे श्रीमंत होण्याचं. संध्याकाळी रेश्मा तिच्या भावासोबत परत आली आणि ती खूप आनंदी दिसत होती. मला तिचा आनंद खूप विचित्र वाटला, कारण आजच्या आधी ती इतकी कधीच आनंदी दिसली नव्हती. पण त्यावेळी मला या गोष्टींची काळजी नव्हती. मला फक्त माझा प्लॅन यशस्वी करायचा होता. शेवटी तो क्षण आला. रात्री 2 किंवा 3च्या सुमारास मी गच्चीवर गेलो आणि माझा आवाज बदलला आणि ओरडून पत्नीला हाक मारली. त्यावेळी रेश्मा झोपली होती. वरच्या छतावरून कोणीतरी हाक मारली तेव्हा ती चकित होऊन उठून बसली. ती ताबडतोब उठून बसली आणि खोलीत इकडे तिकडे पाहिलं, पण मी तिला सापडलो नाही. म्हणून तिनं पुन्हा हाक मारली आणि टेरेसवर आली. मी गेटच्या मागे लपून उभा होतो. रेश्मावर येताच मी जाडजूड काठीने तिच्या डोक्यावर प्रहार केला. जखम खोल होती. ती खाली पडली. बहुधा मी तिला तपासले तेव्हा माझ्या आनंदाला पारावार उरला नव्हता, कारण माझं सर्व काम एकाच काठीनं पूर्ण केलं होतं. काही वेळात रेश्माचं संपूर्ण शरीर थंड पडलं होतं. आमच्या छतावर ही जुनी खोली होती. त्या खोलीत कोणीही येत नव्हतं. आता मी रेश्माला त्या खोलीत ठेवलेल्या एका मोठ्या पेटीत टाकलं आणि काम संपवून मी खूप खुश होऊन खाली आलो आणि झोपी गेलो. माझ्या गरीब बायकोपासून माझी सुटका झाली आहे. आता मी एका श्रीमंत मुलीशी लग्न करू शकतो. मनाशी असे अनेक विचार करून मी गाढ झोपी गेलो. सकाळ झाली तेव्हा मी घरात सर्वांना सांगितलं की रेश्मा घरातून पळून गेली आहे. प्रथम ही गोष्ट घरभर पसरली, मग आजूबाजूला आणि नंतर रेश्माच्या घरच्यांना समजली. रेश्मा घरातून पळून गेली मी असं सांगून मी मगरीचे खोटे अश्रू ढाळू लागलो.
सर्वजण रेश्माला वाईट बोलत होते. अगदी माझे सासरचे लोकही त्यांची मुलगी रेश्माबद्दल वाईट बोलत होते की तिने त्यांचं नाक कापलं आणि मला आतून आनंद वाटत होता. मी विचार केला होता ते चांगलं झालं. संध्याकाळपर्यंत कोणी ना कोणी आमच्या घरी येत राहिलं आणि आमच्या घरी जो येईल तो फक्त रेश्मालाच वाईट म्हणत होता. संध्याकाळच्या सुमारास मी माझ्या रूमवर आलो तेव्हा मला एक फोन आला. मी तो फोन उचलला नाही, का कळेना. मी रेश्माला मिस करत होतो. कळत नाही का माझ्या मनात एक वेदनेची लहर उठली की कदाचित मी तिला मारून काही चूक तर केली नाही ना. अचानक माझ्या डोळ्यातून दोन थेंब अश्रूचे आले. मी ते पटकन स्वच्छ केले. पुन्हा फोन वाजला तेव्हा मी तो फोन डिस्कनेक्ट केला. मला अजिबात काही करण्याची इच्छा होत नव्हती. इतके दिवस मला रेश्माच्या कुशीत झोपायची सवय झाली होती. आणि पुन्हा एकदा फोन वाजला. यावेळी मी फोन उचलला, पण पलीकडे जे बोलले ते ऐकून मला धक्काच बसला. एक माणूस बोलत होता की जो रेश्माचं नाव घेत होता आणि म्हणत होता की तिला 5 कोटींची लॉटरी लागली आहे, तुमची पत्नी रेश्माच्या नावावरती आहे. हे ऐकल्यानंतर मला काही सुचतच नव्हतं. ते म्हणाले की कूपन कोड प्रविष्ट करा आणि लॉटरीचे पैसे काढा. हे ऐकून तर माझं भानच हरपलं होतं. मी पटकन बायकोच्या घरी फोन करून कोड जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ते लोक म्हणाले की हो, काही दिवसांपूर्वी तिने एक लॉटरीचं तिकीट खरेदी केलं होतं आणि त्याचा कोड तिने तिच्या गळ्यात जे लॉकेट आहे त्यात आहे. म्हणून हे ऐकून मी पटकन छतावर गेलो आणि त्या बंद खोलीत गेलो. तिथे गेल्यावर मी त्या पेटीचं झाकण उघडलं ज्यात मी रेश्माला ठेवलं होतं. पण झाकण उघडताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी घाबरून पेटीचं झाकण उघडं ठेवून तसंच तिथून पळालो आणि थेट माझ्या खोलीत येऊन बसलो आणि मोठ्याने श्वास घेऊ लागलो. मी इकडे तिकडे पाहू लागलो की कोणी मला पाहिलं तर नाही ना. माझं संपूर्ण शरीर घामानं भिजलं होतं. मला काहीच सुचत नव्हतं. माझ्या डोळ्यासमोरून पेटीचं ते दृश्य जातच नव्हतं. माझ्या डोक्यातून ते जात नव्हतं. यावेळी मी लॉटरीचंही विसरून गेलो होतो आणि एका नवीन संकट माझ्या डोक्यावर घोघवताना दिसलं. मी विचार केला की मी इथून पळून जावं आणि या विचारानेच मी बॅगेत माझे काही कपडे टाकले आणि तेवढ्या डोक्यात पुन्हा विचार आला की मी कुठे जात आहे असं कोणी विचारलं तर काय उत्तर देणार. मी माझ्या पत्नी घरातून पळून गेली असल्याचं नाटक केलं होतं. आता मीही घरातून गायब झालो तर सर्वांचा संशय माझ्यावर येईल असा विचार करून मी डोकं धरून बसलो. मला काहीच समजत नव्हतं. भीतीमुळे रात्रभर झोपही आली नाही. पहाटे 4-5च्या सुमारास मला झोप लागली आणि 10च्या सुमारास माझे डोळे उघडले. त्या रात्री घडलेला प्रसंग आठवताच मी पुन्हा भीतीने थरथर कापू लागलो. पहिल्यांदाच मला माझ्या लोभाचा पश्चाताप झाला. पैशाच्या लोभापायी मी माझ्या बायकोसोबत खूप वाईट केलं होतं. आता मी पळून जाण्यातच स्वतःचं शहाणपण समजलं होतं, पण दिवसाच्या उजेडात नाही तर रात्रीच्या अंधारात पळून जावं असं ठरवलं.
म्हणूनच आता रात्र होण्याची वाट पाहू लागलो. मी पूर्ण दिवस उदास होऊन घरात फिरत राहिलो. माझे चित्त थाऱ्यावर नव्हते. माझ्या घरातले माझ्याकडे एकटक पाहत होते. आज मला जेवणसुद्धा गेलं नव्हतं. मी माझ्या खोलीत आलो आणि प्रत्येकजण झोपायला कधी जातोय याची वाट पाहू लागलो. तेवढ्यात माझी आई अचानक माझ्या खोलीत आली. आईला असं अचानक खोलीत आलेलं पाहून मी जरा दचकलो. आई मला तिच्या चाणाक्ष नजरेनं तेरडू लागली. माझी आई माझ्या शेजारी बेडवर बसली आणि मला विचारलं की तुझा चेहरा उदास का आहे? तू दुपारपासून खूप अस्वस्थ दिसत होतास. सर्व काही ठीक आहे ना? माझ्या आईच्या बोलण्याने मी एकदम घाबरलो आणि म्हणालो की ज्याची बायको घरातून पळून जाते तो पती नाराज नाही तर तो काय सण साजरा करणार का? मी जे बोललो त्याचा काही परिणाम झाला नाही. आईने पुन्हा विचारलं, खरं सांग साहिल, तुझी बायको कुठं आहे? तू तिच्यासोबत काय केलंस? आईच्या प्रश्नाने माझी बोलती बंद झाली. आईला माझ्यावर संशय आला होता. आता ती खरं सांगितल्याशिवाय कुठेही जाऊ शकत नव्हती. आता आईला सगळं कळणार होतं. आणि मग मी माझ्या आईला संपूर्ण हकीकत सांगितली. माझी आई खूप वेळ डोकं धरून बसली. तिला हे सर्व ऐकून धक्काच बसला होता आणि ती एकच बोलली, तू हे काय केलं? हे कसलं संकट तू हाताने ओढावून घेतलंस? अरे रेश्मा किती छान मुलगी होती. तिनं या घराला, इथल्या माणसांना तिने मनापासून आपलं मानलं आणि तू हे काय केलं तिच्यासोबत? पैशापायी असला अनर्थ कसा सुचला तुला? देव तुला कधीही माफ करणार नाही. मीही तुला कधीच माफ करणार नाही. माझी आई जोरजोरात रडत होती आणि त्याचवेळी मला शिव्या देखील देत होती की मी कसल्या मुलाला जन्म दिला आहे. मी कसं तरी माझ्या आईला शांत केलं. ती थोडी शांत झाल्यावर म्हणाली, मला वाटतं की तुझ्या बायकोला भूत किंवा आत्म्याने पछाडलं आहे. आईचं बोलणं ऐकून मी खूपच घाबरलो. मी आईला म्हणालो, आई, मी हे घर सोडून जात आहे. आई म्हणाली, असं काही करू नकोस, नाहीतर जास्त अडचणीत येशील. पण मी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी बॅग उचलली आणि घराबाहेर पडणार इतक्यात माझ्या सासऱ्यांचा कॉल आला. त्यांचं बोलणं ऐकून तर मला काहीच कळत नव्हतं आणि मी आताच निघून जाणार असंच ठरवलं. आई विनवण्या करत होती, पण मी निर्धार केला होता, मी घराबाहेर पडणार होतो. मी दरवाजा बाहेर पडणार इतक्यात बाहेर कोणीतरी दरवाजा वाजवला. बाहेर काही लोकांचा आवाज येत होता. मी माझ्या घरच्यांना सांगितलं, दरवाजा उघडू नका. पण तोपर्यंत आत येणारे आत आले होते आणि पोलीसही त्यांच्यासोबत होते. त्यांना पाहून माझ्या हातातून पिशवी निसटली आणि मी तिथंच जमिनीवर बसलो. आलेल्यांमध्ये माझे सासरे आणि माझ्या सासूबाई माझ्याकडे स्तब्ध नजरेने बघत होते आणि मी थोडं पुढं गेल्यावर त्यांच्या मागे वळून पाहिलं. माझी आई आणि मी किंचाळू लागलो आणि मग मला माझ्या आईनं सांगितलेली गोष्ट आठवली की कदाचित तुझ्या बायकोला भूत किंवा आत्म्याने ग्रासलं आहे, कारण सासूबाईंच्या मागे उभी असलेली मुलगी रेश्मा होती. रेश्माचा तर मृत्यू झाला होता, ती जिवंत कशी झाली? माझी आई बरोबर आहे.
रेश्मा काही सामान्य मुलगी नव्हती. माझ्या सासऱ्यांनी फोनवर एकच गोष्ट सांगितली होती की आम्ही तुमच्या बायकोला परत आणलं आहे. मी रेश्माकडे आश्चर्याने पाहत होतो. ती माझ्यासमोर पूर्णपणे सुरक्षित उभी होती. मला विश्वासच बसत नव्हता की मी स्वतःच तिची नाडी तपासली होती आणि तेव्हाच माझ्या मनात विचार सुरू होता की हे सर्व काय आहे. मग माझे सासरे पुढे आले आणि म्हणाले, बेटा, मी तुझी पळून गेलेली बायको परत करायला आलो आहे. हे घे, तिची काळजी घे आणि माझ्या पालनपोषणासाठी मला माफ कर. माझ्या संगोपनात काहीतरी कमतरता होती जी आज तिने मला दाखवून दिली. पण आता भविष्यात तिनं असं काही केलं तर मी तिला जिवंत सोडणार नाही. रेश्माचा हात माझ्या हातात देताना माझे सासरे लाजत म्हणाले आणि मी विचार करत होतो की हे लोक मला एका खुनाच्या प्रकरणात अटक करायला आले आहेत असं मला वाटलं होतं. पण माझ्या बायकोशिवाय ते लोक त्यांच्या घरी परतले. पण माझ्या प्रश्नांची उत्तरं बाकी होती. मी रेश्माकडे बघितलं, पण ती शांतपणे आतल्या खोलीत गेली. माझी आई स्वतः घाबरलेली होती. मी आणि आई रेश्माच्या मागे खोलीत गेलो. ती उदास चेहऱ्याने बेडवर बसली होती. मी भिंतीकडे डोकं टेकवून खोलीत उभे राहिलो. माझी आई रेश्माच्या जवळ बसली होती. तेव्हाच रेश्मा म्हणाली, मला माहीत आहे, मला पाहून तुम्हाला आश्चर्य वाटले. तुम्ही विचार करत असाल की मी तर मेले होते, मग मी जिवंत कशी झाले? खरं तर तुमच्या मुलाने मला मारण्यात कोणतीही कसर सोडली नाही. पण साहिल, तुला पुढची गोष्ट सांगण्याआधी मला हे जाणून घ्यायचं आहे की तू मला मारण्याचा प्रयत्न का केलास? मग मी रेश्माला सर्व काही सांगितलं. मी लोभी आहे. मला सोप्या मार्गाने पैसे कमावायचे होते श्रीमंत मुलीशी लग्न करून. पण मी तुझ्यासारख्या गरीब मुलीशी लग्न केलं आणि तुला मार्गातून काढून श्रीमंत मुलीशी लग्न करण्याचा विचार केला. माझं बोलणं ऐकून रेश्माचे डोळे पाणावले. ती म्हणाली, मी साहिलला माझा नवरा म्हणून खऱ्या मनानं स्वीकारलं होतं आणि त्याच्यावर खरं प्रेम करू लागले होते. लग्नाआधी जरी मी लग्नाला नकार देत होते तरीसुद्धा मी सुद्धा गरिबीत डोळे उघडले होते. पण मी खूप सुंदर होते आणि या सौंदर्याचा मी वापर करून मी एखाद्या श्रीमंत घरात जाऊन असं ठरवलं होतं. गरीब मुलाशी लग्न करू नये असं मलाही वाटत होतं, म्हणून मलासुद्धा चांगल्या कुटुंबात लग्न करायचं होतं. पण हे नातं पक्कं झालं. पण लग्नानंतर हे घर कधी आपलं झालं ते मला कळालं नाही. या घरात आल्यावर साहिलचं प्रेम आणि तुमच्या स्नेहाच्या सावलीत मी गरिबी आणि श्रीमंतीतील फरक विसरले. पैशापेक्षा प्रेम महत्त्वाचं आहे हे मला समजलं. साहिलने इतके दिवस माझी इतकी चांगली काळजी घेतली होती. साहिल माझ्यासोबत हे सर्व करेल याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. त्या दिवशी साहिलने माझ्या डोक्यात काठीने वार केले होते. त्यामुळे वेदनेमुळे मी खाली पडले. मी पूर्ण बेशुद्ध झाले नाही. साहिल माझ्याकडे आला आणि त्याने मला तपासायला सुरुवात केली. तेव्हा मी काहीसे बेशुद्ध झाले होते. जेव्हा तो माझ्याकडे आला आणि मी जिवंत आहे की नाही हे तपासू लागला तेव्हा मला संशय आला की त्याला मला मारायचं आहे. म्हणून मी काही काळ माझ्या श्वासाला थांबवलं. मी मेले आहे यावर साहिलचा विश्वास बसला.
त्याने मला एका मोठ्या पेटीमध्ये बंद केलं आणि साहिल निघून गेल्यावर मी त्या डब्यातून बाहेर आले आणि कशीतरी माझ्या घरी पोचले. रात्रीची वेळ होती. माझ्या बहिणीने दार उघडलं होतं. मी तिला सांगितलं की कोणाला काही सांगू नकोस. आम्ही दोघी खोलीत गेलो. तिनं माझ्या डोक्यावर पट्टी बांधली. मी बहिणीला सर्व हकीकत सांगितली. माझी बहीण म्हणाली, दीदी, ही पोलीस केस आहे, तू चल, आपण पोलिसात तक्रार करूयात आणि त्या लोकांना शिक्षा करू. पण साहिल, तुला आठवतं का, मी माझ्या आईच्या घरी गेले होते तेव्हा मी तुला सांगितलं होतं की मी तुला काहीतरी सरप्राईज देणार आहे. ते सरप्राईज म्हणजे मी लॉटरी जिंकले होते आणि तीही 5 कोटींची. यासोबतच आणखीन एक आनंदाची बातमी होती आणि ती म्हणजे मी आई होणार आहे. मला हवं असतं तर मी पोलिसात जाऊन तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल करू शकले असते, पण मी तसं केलं नाही, कारण मला माझ्या मुलाला जगात आणण्याआधीच त्याचे आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं. जगात डोळे उघडल्यावर त्याला गुन्हेगार आणि खुनीचं मूल म्हणावं असं मला वाटत नव्हतं. मी दिवसभर खोलीत बंद होते. माझ्या आईवडिलांना मी त्यांच्या घरात आहे हे माहीत नव्हतं. आणि मग मी असं काही केलं ज्यामुळे माझ्या आईवडिलांना विश्वास बसला की काही लोकांनी माझं अपहरण केलं आहे. त्यामुळेच तुला वाटले की मी घरातून पळून गेले आहे. सगळ्यात आधी पप्पा आणि मी पोलीस स्टेशनला गेलो आणि माझ्या अपहरणाबद्दल पोलिसांना सांगितलं आणि मग मी पोलीस आणि माझ्या पालकांसह येथे आले. साहिल, माझ्या मुलाचा जन्म होईपर्यंत मी या घरात आहे. त्यानंतर मी स्वतःसाठी काहीही व्यवस्था करेन. मी एखादे लहान सहान काम करून माझं पोट भरेन, पण तुझ्याजवळ राहणार नाही. असं म्हणत रेश्माच्या डोळ्यात पाणी आलं. मी तिच्या पायाशी बसलो आणि म्हणालो, रेश्मा, मला माफ कर. लोभाने मी आंधळा झालो होतो. तू हे अजिबात करू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. तुला मारूनही माझं मन शांत झालं नाही. मी खूप बेचैन होतो. मला एक संधी दे. मी तुला तक्रार करण्याची संधी कधीच देणार नाही. पण रेश्माने माझ्याकडे पाठ फिरवली. हळूहळू वेळ निघून गेला आणि आता रेश्मा माझ्याशी बोलतही नव्हती. ती वेगळ्या खोलीत राहू लागली होती. आम्हाला लॉटरीचेही पैसे मिळाले होते. ते सर्व पैसे तिने माझ्यासमोर आणले आणि म्हणाली, हे घ्या आणि तुमची लोभाची भूक भागवा. पण मी ते सर्व पैसे गरीब लोकांना दिले. मला आता पैशाचा लोभ नव्हता. मला फक्त रेश्माचं प्रेम हवं होतं, ज्यासाठी मी तळमळत होतो. आता मी रात्रंदिवस मेहनत करू लागलो आणि स्वतःचे पैसे कमावू लागलो. रेश्माने पुन्हा माझ्या घरात पाऊल ठेवताच माझे नशीब चमकले होते. थोडे पैसे वाचून मी एक छोटासा व्यवसाय सुरू केला आणि देवाच्या कृपेने तो भरभराटीला आला. हळूहळू माझ्या घरातून सगळी गरिबी दूर झाली आणि मग एके दिवशी रेश्माने एका सुंदर मुलीला जन्म दिला.
जेव्हा माझी मुलगी 3 महिन्यांची झाली तर एके दिवशी ती आमच्या मुलीला घेऊन जाऊ लागली. तिनं स्पष्टपणे सांगितलं की आता आम्ही या घरात राहू शकत नाही. पण नंतर माझी आई आजारी पडली आणि तिच्या आजारपणामुळे रेश्मा घरातच राहिली. त्यामुळे तिला घर सोडावं लागलं नाही. अंथरुणावरून उठू न शकल्याने आई संपूर्ण 8 महिने अंथरुणाला खिळून राहिली आणि रेश्माने त्यांची मनापासून सेवा केली होती. माझी मुलगी आता 1 वर्षाची होणार होती आणि जेव्हा माझ्या मुलीनं पहिल्यांदा पप्पा हा शब्द उच्चारला तेव्हा मला या जगाची संपत्ती मिळाल्यासारखं वाटलं. मी आनंदाने माझ्या मुलीला माझ्या मांडीवर घेऊन नाचू लागलो आणि हाच तो क्षण होता जेव्हा रेश्माने आपला निर्णय बदलला. आमच्या मुलीसाठी तिनं मला माफ केलं. ती मला म्हणाली, साहिल, मी तुला माफ करते. मी मुलीला तिच्या वडिलांपासून वेगळं करू शकत नाही आणि मला खरोखरच विश्वास बसू लागला आहे की तू बदलला आहेस. आज माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस होता. मी तो आनंदाने एन्जॉय केला. रेश्माला मिठी मारली. आमचे कुटुंब आज पूर्ण झालं. कशाचेही दुःख नव्हते. आता माझ्या मनातून पैशाचा लोभ गेला होता. मला आता समजलं होतं, जीवनात पैशापेक्षा प्रेम महत्त्वाचं आहे. श्रोते हो, तुम्हालाही ही कथा आवडली असेल तर अशाच दर्जेदार कथा ऐकण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.